अशा व्यक्तींपासून नेहमी दूर रहा. जीवनात खूप पुढे जायचं असेल तर फक्त स्वतःचा विचार करणाऱ्या लोकांपासून दूर राहा, कारण असे लोक कधीही दुसऱ्यांना यशस्वी होऊ देत नाही. ज्यांना जास्त राग येतो अशा व्यक्तींपासून दूर राहा, कारण असे लोक स्वतःही नेहमी तणावात राहतात आणि दुसऱ्यांचे मानसिक स्वास्थ्य बिघडवतात. त्यामुळे यशस्वी वाटचालीत कुठेतरी अडथळा निर्माण होतो. ज्यांना दुसऱ्यांचे चांगले होताना पाहवत नाही असे लोक कधी तुमचे होऊ शकत नाही, म्हणून त्यांच्यापासून नेहमी दूर राहा. असे लोक तुम्हाला कधीही यशापर्यंत पोहोचू देत नाही. जे लोक नेहमी खोटे बोलतात अशा लोकांना कधी जवळ करू नका, कारण असे लोक नेहमी तुमच्या भावनांशी खेळतात. जे लोक खूप आळशी आहेत अशा लोकांना कधी जवळ करू नका, कारण असे लोक स्वतःही पुढे जात नाही आणि दुसऱ्यांच्या यशामध्ये नेहमी अडथळा आणतात. म्हणून अशा लोकांपासून नेहमी दूरच राहिले पाहिजे. कधी जर तुमचा आतला आवाज तुम्हाला सांगत असेल की काही लोकांपासून दूर राहिले पाहिजे, तेव्हा जागरूक व्हा आणि अशा विषारी लोकांपासून स्वतःला कायम दूर ठेवा. नेहमी स्वतःला विचारा, या व्यक्तीपासून आपण आनंदी आहोत का? नसेल तर त्या व्यक्तीपासून दूर जाण्याचा प्रयत्न करा. जे लोक खूप व्यसनी असतात अशा लोकांना चुकूनही जवळ करू नका. असे लोक नेहमी तुम्हाला धोका देतील. काही लोक तुमच्यासोबत वेळ घालवतात, परंतु तुमच्यापासून दूर गेल्यावर तुमच्याविषयी इतरांना काहीतरी चुकीचे बोलून तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांना ओळखायला शिका, नाहीतर विनाकारण तुम्हाला बेचैन वाटून नैराश्य येऊ शकते. एखादी व्यक्ती तुमच्याशी प्रामाणिक राहत नसेल तर तुम्ही अशा व्यक्तीपासून दूर राहू शकता. काही लोक तुमची प्रशंसा करण्यापेक्षा तुमची फक्त तक्रारच करत असतील तर वेळीच सावध व्हा, कारण असे लोक तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यापासून रोखू शकतात.
काही लोक तुमच्या भावनांचा आदर करत नसतील तर अशा लोकांपासून नेहमी दूर राहा. काही लोकांमुळे मानसिक संतुलन बिघडले असेल किंवा तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर अशा लोकांपासून सावध राहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.